उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बारामतीमध्ये बोलताना पवार कुटुंबावर भाष्य केले होते. तसेच विकास कामांवर बोलताना आम्ही फक्त सेल्फी काढत फिरत नाही, असा टोलाही खासदार supriya sule यांना लगावला होता. त्यावरच आता खुद्द supriya sule यांनी प्रतिक्रिया दिली. देशाचे पंतप्रधान सेल्फी काढण्यास प्रोत्साहित करतात, मोदी देखील खासदारांना सेल्फी काढा असे सांगतात, असे प्रत्युत्तर supriya sule यांनी दिले. त्या माध्यम प्रतिनिधींनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देत होत्या. प्रत्येक कॉलेजमध्ये मोदींचा एक फोटो लावा, त्या फोटोसोबत एक सेल्फी काढा असा आदेश काढण्यास सांगितले होते. रेल्वे स्थानकापासून ते महाविद्यालयांपर्यंत मोदींच्या फोटोचे सेल्फी पॉइंट्स लावा, असाही आदेश देण्यात आला होता. देशाचे पंतप्रधानच आम्हाला जा आणि सेल्फी काढा असे आवर्जून सांगतात. या देशाचे पंतप्रधान हे वयाने मोठे आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांच्या विचाराचा आम्ही मानसन्मान करतो, असे प्रत्युत्तर supriya sule यांनी दिले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.